एखाद्या जागेचा विचका करून आम्हाला जर सांगली देत असाल तर या जागेत आम्हाला रस नाही असं राजू शेट्टी म्हणतायत. हे आम्ही काँग्रेसला कळवलंय. सांगलीची जागा अंतर्गत वाद मिटून द्या असं देखील खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलंय. सांगली जागेबाबत उद्यापर्यंत निर्णय घ्या असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी काँग्रेसला अल्टिमेटम दिलाय. बंडखोरी आणि वादग्रस्त झालेली जागा घ्यायची किंवा नाही याचा आम्हाला विचार करावा लागेल. सांगली द्यायची असेल तर काँग्रेसमधील अंतर्गत वाद मिटून मगच आम्हाला सांगली द्या असं राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे. उद्यापर्यंत निर्णय घ्या असं आम्ही काँग्रेसला अल्टिमेटम दिल्याची माहिती राजू शेट्टींनी दिली आहे. राजू शेट्टी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे यांनी.
अजूनही सांगली काँग्रेसकडं का स्वाभिमानीकडं याचा तिढा सुटलेला नाही, त्यातच काँग्रेसमध्ये बंडखोरी झालेली आहे. नेमकी या आता तुमची काय भूमिका असणार आहे?
सांगली जर स्वाभिमानीला द्यायची असेल तर स्वाभिमानीचा उमेदवार सुद्धा सगळ्यांना विश्वासात घेऊन चर्चा करून द्यायची आमची तयारी आहे. परंतु अशा प्रकारे वाद करून वादग्रस्त क पद्धतीनं कटुता वाढवून निवडणूक लढवण्यामध्ये आम्हाला अजिबात रस नाही. तेव्हा एकतर सांगलीच पाहिजे असा अट्टाग्रह आमचा कधीच नव्हता आणि असणारही नाही. आम्ही तीन चार पर्याय दिलेले होते, शिर्डी, वर्धा आणि सांगली. अजूनही निर्णय झालेला नाही. आज वर्ध्यामध्ये अर्ज भरण्याची मुदतही संपून गेली. आम्ही कधीच ही जागा आग्रहानं मागितलेली नव्हती आणि मग राजकीय अपरिहार्यता म्हणून स्वाभिमानीला सामावून घेणं गरजेचं आहे म्हणून आणि सुरुवातीच्या काळामध्ये सांगलीमधून काँग्रेस पक्षातून कुणीच लढायला फारसे उत्सुक नव्हते म्हणून जर देत मिळत असेल तर आता अशा पद्धतीची कटुता वाढणं बरोबर नाही. आणि म्हणून अजूनही जर भारतीय जनता पक्षाला टक्कर द्यायची असेल आणि मला आत्मविश्वास आहे की सगळ्यांनी मिळून जर लढायचं ठरवलं तर ही जागा आघाडी जिंकू शकते. कटुता वाढवून अशा प्रकारची जागा घेण्यापेक्षा मग न लढलेला बरं या निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहोत. आणि मग एक तर जागा द्यायची आणि ती अशी अर्धी कच्ची द्यायची आणि मग कशासाठी मग हे सगळं करायचं. मग ती एकजुटीनं जर आघाडी होणार नसेल तर मग अनेक आम्ही अनेक वर्षापासून एकाकी लढत आलेलो आहोत. आम्हाला संघर्ष नवा नाही. कालपर्यंत यांच्याबरोबर संघर्ष करत होतो, आता यांच्याबरोबर करतोय. आणि आता आम्ही निर्णय घेतलेला आहे, भारतीय जनता पक्ष आणि त्यांची आघाडी यांना पूर्ण ताकदीनं टक्कर द्यायची. आम्ही एकाकी लढू परंतु लढत राहू.
नक्कीच खासदार राजू शेट्टींनी उद्यापर्यंत काँग्रेसला अल्टिमेटम दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सोबत रवींद्र कांबळे, झी मीडिया, सांगली.